मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लाडकी बहीण योजना काढली होती. या लाडक्या बहीण योजनेचे आतापर्यंत 10 हप्ते लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती जमा करण्यात आले आहेत. आणि या लाडक्या बहीण योजनेसंबंधीची एक अपडेट आहे की लाडक्या बहीण योजनेतील 11वा जो हप्ता आहे तो लवकरच लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. 2 मे रोजी लाडक्या बहीण योजनेतील 11वा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये वितरित करण्यात आला. लाडक्या बहीण योजनेचे हप्ते साधारणतः 26 ते 30 तारखेच्या दरम्यान लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होतात. पण मागच्या वेळेस थोडासा उशीर झाला आणि एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो 2 मे रोजी लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात आला. आता जो 11वा हप्ता आहे म्हणजेच मे महिन्याचा हप्ता आहे, यानुसार आता तो जूनमध्ये जाईल का असाही प्रश्न लाडक्या बहिणींना पडला आहे. पण शक्यतो तर तसं होणार नाही. लाडक्या बहीण योजनेतील 11वा हप्ता हा मे महिन्याच्या शेवटी जमा होणार आहे. अद्याप मे महिना संपायला अनेक दिवस बाकी असल्यामुळे मे महिन्याच्या 30 तारखेपर्यंत या लाडक्या बहीण योजनेच्या अकाउंटवरती 11व्या हप्त्याचे पैसे जमा होतील असा अंदाज आहे. यासंबंधी आणखी सरकारकडून कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आली नाही, पण या महिन्याच्या शेवटी 30 मे पर्यंत लाडक्या बहीण योजनेचा 11वा हप्ता प्रत्येक महिलेच्या अकाउंटवरती जमा करण्यात येईल अशी माहिती मिळते. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना त्यांचा 11वा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, अशाच योजना संबंधी आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.